पारंपरिक आणि पूर्वीचं आपण बघितलं तर बांबूचं घर कसं असायचं, तर ते पूर्ण बांबूचं घर आहे. ते सुंदर असं बांबूचं घर आपल्याला इथं पाहायला मिळतंय. बघितलं तर पूर्ण बांबूचा वापर केलेला आहे. ह्या बांबूपासूनच या घराच्या भिंती तयार केलेल्या आहेत. त्यानंतर एंट्रन्सला बघितलं तर सुंदर असं बांबूपासून इथं रेलिंग तयार केलेली आहे. आपण घरात प्रवेश करूया आणि बघितलं तर आपण पूर्ण जे छत आहे ते छत पूर्ण गवतापासून तयार केलेलं आहे आणि ज्या भिंती आहेत त्या बांबूपासून तयार केलेल्या आहेत. आणि घरात आल्यानंतर जे आपल्याला गारवा जाणवतो, कारण की पारंपरिक घरामध्ये किती सुख आहे ते आपल्याला इथं आल्यानंतर जाणवतं. जमीन आहे ते पूर्ण शेणाने सारवलेली आहे. प्रत्येक जण कृषी प्रदर्शनाला येणारे जे चिपळूणकर आहेत ते आवर्जून इथे जे घर बनवलेलं आहे त्याला भेट देत आहेत. तर सुंदर वातावरण आहे. हळूहळू बघितलं दुपारचे 1 वाजलेत, खूप मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणकरांनी इथे गर्दी करायला सुरुवात केली आहे. लोहाराचं घर आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती आपण बघितले तर इथं गर्दी केलेली आहे. लोहाराची कोयती वगैरे बनवण्यासाठी लागणारे सर्व अवजार आहेत आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तर प्रत्येकजण इथे लोहाराचं कसं काम असतं ते आनंद घेतोय. तर ह्या साईडला आपण आतमध्ये गेलो तर वेगवेगळी अवजारं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात शेतीच्या कामाची, ते आपण सहज इथे खरेदी करू शकतो, पाहू शकतो. हा जो भाता आहे तो भाता हळवून या ठिकाणी जे कोळसे ते कोळसे पेटवले जातात. त्यानंतर इथं लोखंड वगैरे, लोखंडापासून इथे
बाता, आयरन, एकवाली, गण, हातोडा, पेटी, पक्कड, सांडशी घडवणारे लोहार.
हा तर नंतर खुरपा असेल, वेगवेगळी सर्व बीड असेल, तर सर्व इथे जे अवजार आहेत आपण विकत घेऊ शकतो, बघू शकतो.
खुरपी, विळे, टिकाव, फावडे, खोरे सगळे मिळतात.
तर इथे सर्व आपल्याला जी अवजार आहेत शेतीची स्वस्त भेटू शकतात आपल्याला इथे. त्यानंतर जे लोहाराचं काम कसं चालतं त्याबद्दल थोडी माहिती सुद्धा आपल्याला इथे भेटू शकते.
गाडी देऊन देतो ना तुम्हाला.
ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हे आमचा भाता असतो, त्याला काठी भाता म्हणतात. आयरन, पेटी, सांडशा हे सगळे अवजार आहेत आमचे.
हे सर्व अवजार आहेत, त्या भाता आहे, ते भाता हलवूनच हां त्याच्यावरती सर्व जे कोयती असेल, त्यानंतर शेतीची अवजारं इथं बनवली जातात.
हे बनवणार आम्ही त्याच्यावर.
तर लोहार काका इथे बघितलं तर अवजारं बनवतात. आणि एक कुंभाराचं घर आहे त्या ठिकाणी बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारची जी मातीची भांडी आहेत ती सुद्धा इथं विकण्यासाठी उपलब्ध आहेत.
विळी बनवायची, गिरायकांना द्यायची.
आणि हे तुम्ही जे वापरताय हत्यारं, कुठचे कुठचे हत्यारं आहेत?
हे पाट्याचा असताना खाली गाडीला पाटा प्युअर ते मटेरियल वापरले जातं.
हा हा.
हे 500 रुपये.